हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे कधी कोणी बनवले नसेल एवढे भारी कुरकुरे, तांदळाच्या पिठापासून कुरकुरे बनवणार आहे. तर एकदम टेस्टी कुरकुरे. आपल्या घरात जेवढी मोठी कढई असेल तेवढी मोठी कढई घ्यायची आहे, कारण आपल्याला तांदळाचं पीठ कढईमध्ये मिक्स करायचं आहे आणि मिक्स करते वेळेस आपल्याला मोठ्या कढईमध्ये व्यवस्थित मिक्स करता यावं म्हणून मोठी कढई घ्यायची आहे. तर 2 वाट्या मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि चाळून घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. 2 वाट्याला मी 3 वाटी पाणी टाकलेलं आहे. तर पाणी आपल्याला लागेल तसं पाणी टाकायचं आहे, थोडं थोडं जसं लागेल तसं. तर मी 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे अगोदर. तर आता मी पुन्हा पाणी आपल्याला लागणार आहे. तर बघू शकताय पाणी आता लागणार आहे. तर पुन्हा मी 1 वाटी पाणी याच्यामध्ये घालणार आहे. तर बघू शकताय पुन्हा मी 1 वाटी थंड पाणी टाकलेलं आहे. तर थंड पाण्यामध्येच व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर 4 वाट्या मी थंड पाणी टाकलेलं आहे. थंड पाण्यामध्ये आता हे व्यवस्थित गिठोळी न राहता व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. तर बघू शकताय छान व्यवस्थित पीठ झालेलं आहे. अजिबात याच्यात कुठेही गिठोळी नाही याच्यामध्ये एकसुद्धा. तर पीठ व्यवस्थित थंड पाण्यामध्ये भिजवलेलं आहे. तर आता आपण अगोदर थंड पाणी घातलेलं आहे, तर आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर 3 वाट्या मी गरम पाणी घालून घेते याच्यामध्ये. बघू शकताय 3 वाट्या मी गरम म्हणजे उकळी आलेलं पाणी आहे हे. तर एकदम असं गरम गरम पाणी आहे उकळी आलेलं. तर गरम पाण्यामध्ये आता व्यवस्थित मिक्स केलेलं आहे हे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. अजिबात याच्यामध्ये आपण पापड खार टाकणार नाही, तर एकदम टेस्टी कुरकुरे होणार आहेत आपले. तर इकडे मी गॅस पेटवून घेते. कढई आता मिडियम गॅसवर ठेवून घेते आणि मिडियम गॅसवरच आपल्याला सारखं आता याला हलवत राहायचं आहे, कारण तांदळाचं पीठ असल्यामुळे बुडाला लागू शकते. तर सारखं याला हलवत राहायचं आहे. कलर पण एकदम असा पांढरा शुभ्र झाला आहे, बघू शकताय मस्त छान असा. तर एकदम असं सारखं याला हलवत राहायचं आहे, कारण अजिबात याला खाली बुडाला लागता कामा नये. तर म्हणून याला सारखं याला हलवत राहायचं आहे. तर बघू शकताय मस्त छान आता पिठाला कलर येत आहे. तर आपलं पीठ पण आता व्यवस्थित शिजत आहे. तर आपल्याला अगदी थोडंसं आपल्याला आता पाणी लागणार आहे आणि पुन्हा थोडंसं अर्धी वाटी तरी आपल्याला पाणी याच्यामध्ये लागणार आहे.
अगदी थोडंसं मी शिजून घेऊन आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आपण. तर एक मिनिटभर आता पुन्हा याला हलवत राहते आणि याच्यात नंतर पाणी घालूया. तर आता याच्यामध्ये मिनिटभर झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी गरम पाणी घालूया. तर गरम पाणी घातलेलं आहे मी अर्धी वाटी. तर पाणी घालून पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. त्या गरम पाण्यामध्ये व्यवस्थित पूर्ण असं मिक्स झालेलं आहे. तर बघू शकताय पिठाला किती छान असा कलर पण आलेला आहे आणि पीठ पण व्यवस्थित शिजल्या गेलेलं आहे. तर पीठ शिजल्याच्या नंतर आपल्याला एक चमच आपला पोह्याचा चमच असते ना, ते एक चमच मी ओवा घेतलेला आहे आणि हातावर असं क्रश करून घातलेला आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे. गॅस बंद केलेला आहे. ओवा घातल्याच्या नंतर आपण आता याला पुन्हा असं एकजीव करून घेऊया, पूर्ण असं मिक्स करून घेऊया. छान आता व्यवस्थित पीठ पण शिजलेलं आहे आणि मिक्स पण झालेलं आहे. गॅस आता मी बंद केलेला आहे आणि कढई खाली घेतलेली आहे. बघू शकताय एकदम आता पुन्हा एक मिनिटभर मी याला असं हलवते. तर बघू शकताय मस्त छान असा कलर आलेला आहे आता याला. आणि आता हे थंड करायला ठेवायचं आहे, कारण एकदम गरम गरम भरायचं नाही कॅरीबॅगमध्ये. तर आपल्याला प्लॅस्टिक लागणार आहे एक. तर तुम्हाला मिठाची असेल, तेलाची असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला हे भरायचं आहे. तर थंड करून सारण भरायचं आहे. तर आता एकदम असं कोमट झालेलं आहे, बघू शकताय सारण. तर मी आता भरू शकते, एकदम असं कोमट आहे. माझ्याकडे आता डीमार्टची कॅरीबॅग आहे ही छोटी, तर मी त्याच्यामध्येच भरणार आहे. तुमच्याकडे मिठाची असेल, तेलाचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पण करू शकताय, भरू शकताय, त्यांना पण खूप छान होते. तर साधी अशी एक मी कॅरीबॅग डीमार्टची आहे माझ्याकडे, तर त्याच्यामध्ये मी सारण टाकून घेते. तर या पद्धतीने पूर्ण असं याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढं याच्यामध्ये सारण टाकते. आणि थंड झालेलं आहे सारण, एकदम असं गरम गरम भरायचं नाही, तर हाताला पण चटके बसतील ना तुमच्या. तर एकदम असं कोमट झाले की नाही, आपल्याला हाताला जसं सहन होईल तसं एकदम असं भरायचं आहे. तर मी अगदी थोडंसं मी टोकाला कट करून घेते. तर बघू शकताय अगदी अशी छान असं पडेल असं. तर मी आता एका प्लॅस्टिकवर असं टाकून घेते आणि लांब लांब असं टाकते मी. तुम्हाला पाहिजे त्या तुम्ही त्या आकाराचे तुम्ही टाकू शकताय. तर आपल्याला कुरकुरे बनवायचे आहे तर आपल्याला असं लांब आकाराचे असे छान दिसेल ना, तर म्हणून आपण लांबच घालणार आहे असं लांब आकाराचे. तर कोण चकली पण बनवू शकते याची, तर असं चकली बनवले तरी पण चालते, कारण आपण आता कुरकुरे बनवणार आहे म्हणून आपण लांब असं सरळ टाकणार आहे. तर याच पद्धतीने पूर्ण मी असं टाकून घेते. मस्त छान पीठ शिजलेलं आहे आणि व्यवस्थित असं सळसळीत पडत पण आहे. बघू शकताय अजिबात कुठेही तुटत नाही, एकदम असं सरळ पडते.
तर याच पद्धतीने पूर्ण मी असं आता टाकून घेते आपल्या कुरकुरे. एकदम टेस्टी, लहान मुलांना तर खूप आवडतील असे कुरकुरे. बाहेरचं आणण्यापेक्षा असं घरामध्ये रेडीमेड करून आपल्या घरातल्या घरात तयार करून ठेवलं तर किती वर्ष काय 1.5 वर्ष टिकणारे कुरकुरे आहे ते आणि एकदम टेस्टी. तुम्ही एकदम भारी एकदा बनवाल, एकदा खाल तर तुम्ही सारखं बनवाल, एवढं भारी टेस्टी कुरकुरे आहेत हे तांदळाचे पिठाचे. तर आता एक दिवस मी आता फॅनला सुकून घेते.
तर हे तांदळाचे कुरकुरे एक दिवस मी पूर्ण असं हवेला, फॅनच्या हवेला सुकवलेले आहेत आणि मग उद्या सकाळी उन्हाला एकदम असं कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतलेले आहे. तर बघू शकता एकदम असं मोडायला लागलेत, एकदम असं छान वाळलेले आहेत आता. तर याचे छोटे छोटे मी असं तुकडे करून घेते, कारण आपल्याला कुरकुरेच्या साईजचे असे. तर बघू शकता या पद्धतीने पूर्ण मी असे करून घेते. तर मी तुम्हाला तळून पण दाखवते. जिभेवर ठेवताच विरघळणारे असे कुरकुरे तुम्ही जर एकदा बनवले तर तुमचे मुलं तुम्हाला सारखं बनवायला लावतील, एवढं भारी लागते, एकदम टेस्ट. एकदा खाल तर सारखं बनवाल, एवढं भारी लागते खरंच. वर्ष काय 2 वर्ष टिकाऊ आहेत. तुम्ही जर असं भरपूर करून ठेवले तर तुम्ही आरामात कधीही पण 1-2 दिवसाला मुलांना तळून देऊ शकता, एवढं भारी कुरकुरे लागतात, खरंच खूप छान लागतात. तर मी तुम्हाला तळून पण दाखवलेले आहेत, बघू शकता एकदम असे खुसखुशीत झालेले आहेत. आणि आता मी याला चटणी मीठ लावून घेते. तर चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकताय. तर मी थोडंसं चटणी टाकलेली आहे, चाट मसाला टाकलेला आहे आणि काळं मीठ टाकलेलं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त अप्रतिम चव आहे याची कुरकुऱ्याची, तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर तुम्हाला मोडून दाखवते.